नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पावट्याचं कालवण गावाकडच्या पद्धतीने. आता आपण वाटण वाटून घेणार आहोत. मी इथे सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायचे. तर हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आपल्याला, त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही अजिबात, असं सुकंच खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा छान बारीक झालेलं आहे. तर मी इथे पाव किलो पावट्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि त्याचे दाणे सोलून काढलेले आहेत. तर आता हे बघा आपण हे पावटा भाजून घेणार आहोत. तर आपल्याला तव्यावर असं छान पावटा भाजून घ्यायचा आहे. पावटा भाजताना थोडंसं तेल घातलेलं आहे. तर हे छान पावटा भाजल्यामुळे पावट्याच्या कालवणालाही छान टेस्ट येते. तर हे बघा आपलं पावटा भाजलेला आहे. आता आपण हे गॅसवरच असं तव्यावरच वाटून घ्यायचं आहे. तर तांब्याने किंवा ग्लासनी असं ह्याला छान असं रगडून घ्यायचं आहे. तर हे बघा छान पावटा मऊ झालेला आहे. तर हा पावटा आपल्याला रगडल्यावर लगेच आपला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण तवा गरम असल्यामुळे परत पावटा कडक होऊ शकतात पावट्याचे दाणे. तर इथे कढई गरम करत ठेवली होती आणि ती गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी असं तेल घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घातलेली आहे 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यावर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये जिरं. तर हे बघा छान मोहरी तडतडलेली आहे. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये जिरं. जिरंही पटकन तडतडलेलं आहे. तर आता आपण घालणार आहोत 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे ते घालणार आहोत. हे कांदाही छान थोडासा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि मग घालायचं आहे आपल्याला एक टोमॅटो, बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला छान असं कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो जेवढं मंद आचेवर तुम्ही ज्या छान परतून घ्याल तेवढी आपल्या कालवणाला छान टेस्ट येईल. तर छान कांदाही शिजलेला आहे आणि टोमॅटोही छान शिजलेला आहे. तर आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं. तर हे बघा खोबरं पण छान आपलं भाजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत मसाले. छान खोबऱ्यालाही तेल सुटलेलं आहे. आता मी घातलेला आहे याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा हळद. तुम्ही कुठलंही तिखट वापरू शकता जे साठवणीचं करून ठेवलेलं आहे किंवा कांदा लसूण मसाला. तर हे छान तिखट आपल्याला असं मसाल्यात परतून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मगाशी जे पावटा वाटून घेतलेला आहे तो घालायचा आहे आपल्याला. आणि हा पावटाही छान असा मसाल्यात परतून घ्यायचा आहे. हे बघा, 2 मिनटं तेलावर ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे असेल तर ह्या स्टेजला थोडंसं मीठ घाला चवीनुसार आणि मग ही सुकी भाजी तयार आहे. तर मी अजून याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं कारण मला हे भाजी सरबरीत करायची आहे. तर थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणीही आपल्याला गरम घालायचं आहे याच्यामध्ये. तर हे पावट्याचं कालवण थोडंसं सरबरीत असेल तर एकदम छान टेस्टही येते आणि झणझणीत रस्साही छान लागतो. तर थोडंसं याच्यामध्ये अजून पाणी वाढवलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी मीठ घातलेलं नव्हतं एवढा वेळ. आणि थोडंसं आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये गरम मसाला, अगदी छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. परत मी थोडंसं अजून याच्यामध्ये घातलेलं आहे पाणी गरम केलेलं. सर्व मिळून पाणी याच्यामध्ये 1 वाटी घातलेलं आहे आणि गरम पाणीच घालायचं आहे. तर हे बघा, छान आपला रस्सा तयार झालेला आहे. तर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला हलवून याच्यामध्ये असा चमचा ठेवून झाकून ठेवायचं आहे. चमचा ठेवल्यामुळे भाजी उकळली तरी याचं तेल जाणार नाही, छान तरेदार दिसेल. तर हे बघा, 5 मिनिटानंतर छान तरीही आलेली आहे आणि आपलं कालवण तयार आहे. तर गावठी पद्धतीचं पावटा कालवण एकदम झणझणीत तयार झालेलं आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबतही खाऊ शकता. तुम्हीही करून बघा आणि पावट्याचं कालवण आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.